हरी बोल
पती
हरी बोल तुझे रूप गोड तुझे
पाहुणे हाचे वरदे देवोनी आराये हृदराये हृदयी माझे, देवोनी आराये हृदयी माझे, देवोनी आराये हृदयी माझे.
तुझे
तुका म्हणे काही न मागो आणिक, तुका म्हणे काही न मागो आणिक, तुका म्हणे काही न मागो आणिक, न मागो आणिक, तुझे पायी सुख सर्व आहे.
हरी हरी हरी. जय जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
हरी विठोबा रखुमाई. जय विठोबा रखुमाई.
जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई. जय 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 विठोबा रखुमाई.
हरी रखुमाई.
हरी. आवाज कमी करतो.
Hello hello.
थोडं करतोय का? थोडं करतोय का थोडंसं?
Hello hello.
थोडंसं परत करा बरं जरा. करबल येलो. हां, करबल द्या परत जरा, करबल द्या. येलो विको द्या. येलो येलो चेक येलो भेटला.
कमी करा. पेढीचा आवाज थोडा कमी करा. हॅलो, याचं नाही बाबा. हॅलो हॅलो, म्हणजे आवाज आवाज आहे याला. हॅलो हॅलो, गेन वाढा थोडंसं. Hello hello. Ramakrishna Hare
Hare
Hare जय जय राम
हरे
हरे जय जय राम
हरे जय जय राम हरे जय जय राम हरे जय जय राम
हरे जय जय राम हरे जय जय राम हरे जय जय राम
हरे जय जय राम
हरे जय जय जय
जय राम.
हॅलो हॅलो, खूपच कमी झाला आवाज. हॅलो, हा हॅलो, पेटीचा थोडासा, पेटीचा थोडासा. रे रूप पाहता लोचनी, आलोचनी रूप पाहता लोचनी,
रूप पाहता लोचनी, लोचनी रूप पाहता लोचनी,
लोचनी रूप पाहता लोचनी, लोचनी रूप पाहता
रूप पाहता लोचनी, लोचनी रूप पाहता लोचनी.
सुख झाले साजनी, सुख झाले साजनी, तुहा विठ्ठल बरवा, तुहा विठ्ठल बरवा.
सुख झाले
माधव बरवा, तुहा विठ्ठल बरवा, बरवा विठ्ठल
माधव बरवा बरवा तुहा विठ्ठल बरवा बरवा तुहा विठ्ठल बरवा.
सर्व सुखाचे आगर, सुखाचे आगर, बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर, तुहा विठ्ठल बरवा, बरवा विठ्ठल बरवा.
देवीवर बाप रखुमा देवीवर
तुहा विठ्ठल बरवा.
बरवा,
कृपाळू सजन तुम्ही संत जन.
कृपाळू सज्जन तुम्ही संत जन.
कृपाळू सजन तुम्ही संत जन.
कृपाळू सज्जन तुम्ही संत जन.
हेचे कृपादान
हेचे कृपादान तुमचे भर, हेचे कृपादान तुमचे भर.
कृपाळू सजन तुम्ही संत जन.
कृपाळू सज्जन तुम्ही संत जन.
कृपाळू सजन तुम्ही संत जन.
कृपाळू सज्जन तुम्ही संत जन.
एवढे कृपादान तुमचे
हेचे कृपादान तुमचे भर, हेचे कृपादान तुमचे भर.
आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा.
आठवण तुम्ही द्यावे पांडुरंगा.
आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा.
आठवण तुम्ही द्यावे पांडुरंगा.
देव माझे सांगा का
देव माझे सांगा का गुण, देव माझे सांगा का गुण.
अनाथ अपराधी पतित आगळा.
अनाथ अपराधी पतित आगळा.
अनाथ अपराधी पतित आगळा.
अनाथ अपराधी पतित आगळा.
हरी माया वेगळा नका
हरी माया वेगळा नका करू, हरी माया वेगळा नका करू.
आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा.
आठवण तुम्ही द्यावे पांडुरंगा.
आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा.
आठवण तुम्ही द्यावे पांडुरंगा.
देव माझे सांगा का
देव माझे सांगा का कुठं, देव माझे सांगा का कुठं.
कामने तुम्ही निरविल्यावरी.
कामने तुम्ही निरविल्यावरी.
कामने तुम्ही निरविल्यावरी.
कामने तुम्ही निरविल्यावरी.
भगवत हरी.
भगवत हरी. भगवत.
हरिभक्त परायण सुदाम महाराज कदम आणि त्यांना साथ करतील हरिभक्त परायण गणेश महाराज सावळे व तसेच मृदंगाची साथ असेल हरिभक्त परायण शंकर महाराज पोले आणि दादाराव महाराज वाकटीकर व तसेच आजचे अन्नदाते गंगाराम लक्ष्मणराव वैद्य व तसेच शिवाजी दत्तराव चांडके यांनी कृपया स्टेजवर येऊन बसायचं आहे.
Hello, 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 hello.
Hello, hello. थोडं थोडं. हॅलो.
रे रे ना रे. आ कृपाळू सज्जन तुम्ही संत जन, कृपाळू सज्जन तुम्ही संत जन,
कृपाळू सज्जन तुम्ही संत जन, कृपाळू सज्जन तुम्ही संत जन,
कृपाळू सज्जन तुम्ही संत जन, कृपाळू सज्जन तुम्ही संत जन,
कृपाळू सज्जन तुम्ही संत जन, कृपाळू सज्जन तुम्ही संत जन.
एवढे कृपादान तुमचे मज, एवढे कृपादान तुमचे मज, आठवण तुम्ही द्यावे पांडुरंगा, आठवण तुम्ही द्यावे पांडुरंगा.
तुमचे मज एवढे कृपादान, तुमचे मज आठवण तुम्ही द्यावे पांडुरंगा, आठवण तुम्ही पांडुरंगा.
हरी कृपाळू सज्जन, तुम्ही सज्जन, कृपाळू सज्जन, सज्जन, तुम्ही सज्जन.
सज्जन तुम्ही संत जन, कृपाळू सज्जन तुम्ही संत जन.
एवढे कृपादान तुमचे मज, एवढे कृपादान तुमचे मज, आठवण तुम्ही द्यावे पांडुरंगा, आठवण तुम्ही द्यावे पांडुरंगा.
एवढे कृपादान तुमचे माझ, एवढे कृपादान तुमचे माझ द्यावे पांडुरंगा, आठवण तुम्ही द्यावे पांडुरंगा.
इव माझी सांगा काकुळती, इव माझी सांगा, इव माझी सांगा, इव माझी त्यांची नाव आहेत का? इव माझी सांगा काकुळ. सारी धनी सा गा मा गा मा गा गा मा ध नि द मा ग गा मा ध नि सा नि द म ग रे. इव माझी सांगा हे
किंवा माझी
किंवा माझे सांगा काकुळते, किंवा माझे सांगा
काकुलती काकुलती केव्हा माझे, केव्हा माझे सांगा काकुलती, केव्हा माझे सांगा काकुलती, काकुलती काकुलती काकुलती. किंवा माझे सांगा काकुलती. काकुलती किंवा माझी. माझी.